एखाद्या कलेसाठी अथवा प्रेमासाठी ते आपले जीवन उद्ध्वस्त करून घेतात. श्रीरंग सविनय सादर करीत आहे ताजमहाल. लेखक रणजीत देसाई.
साहेब, ओ साहेब, अहो अहो चला उठा.
मी एकदम दचकून जागा झालो. 2 वाजून गेले होते. भव्य संगमरवरी ताज आणि सारा आसमंत दुग्धधवल चांदण्यांच्या रुपेरी मायेनं दोबस दिसत होती. सुरूच्या वृक्षांना बिलकून बसलेला द्वादशीचा चंद्र मोगरीच्या कळीसारखा मुग्ध मधुर हसत होता. पण आता दरवाजे बंद झाले आहेत आणि ते सकाळपर्यंत उघडणार नाही या जाणीवेनं माझ्या मनात व्याकुळतेची एक पोकळी निर्माण झाली आणि त्या पहारेकऱ्याची सूचना कानात घुमू लागली.
साहेब, अहो अहो 12 वाजता दरवाजे बंद होतात हो इथले. चला चला उठा.
सारा दिवस आग्रा शहर पाहण्यात खर्च करून चांदण्यात न्हाणारा ताज पाहण्यासाठी जेव्हा मी ताजच्या बगीचात प्रवेश केला तेव्हा एका अनामिक व गूढ भावनेच्या स्पर्शानं मी भारावून गेलो. रात्र केव्हा उलटली आणि डोळा केव्हा लागला हे मला कळलंच नाही. आणि अचानक अचानक जाग आली तेव्हा 2 वाजून गेले होते. मी ताजकडे पाहिलं. ते भव्य कातीव मनोरे जणू चंद्र किरणांचे कोमल पाश माझ्या भोवती टाकून मला बद्ध करीत होते. त्या सौंदर्याच्या महान दौलतीची खैरात माझ्या एकट्यावर होत होती. अनिमिष नेत्रांनी ते सौंदर्य पाहतच राहावं असं मला वाटलं, पण माझ्या अंतरंगात एक वेगळीच साथ घुमत होती. माझी पावलं संगमरवराच्या चिरेबंद फरशीवरून पुढे वळू लागली. ताजला एक वळसा घालून चंद्राच्या शांत प्रकाशाशी पुष्करणीत छुमछुमणाऱ्या कारंजांच्या रसधारा स्पर्धा करीत होत्या. ताजच्या प्रवेशद्वाराकडे पाठ करून मी ताज पाहू लागलो. चंद्रप्रकाशातील छाया प्रकाशांच्या लपंडावात भूताटकी लपून राहिले असं मला उगीचच वाटत होतं. तोच धुक्याच्या जीवांनी पहाटेची थंड झुळूक मला चाटून गेली. माझ्या अंगावर सरकन काटा उभा राहिला. तोल सावरता येईना म्हणून मी माझं श्रांत मस्तक एका चौथऱ्यावर विसावलं. ताजच्या अंतर्भागातून कुणाची तरी पावलं घुमत होती, जवळ येत होती. पुष्करणीतील जलमेखलेवर कारंजांच्या पडछायेचे वळ क्षणभर थरथरले. सुरूची झाडं भरल्या अंतःकरणानं हिलावली आणि हळूहळू ताजचा दरवाजा उघडला गेला. मी डोळे विस्फारून पाहू लागलो. त्या उघड्या दरवाजातून एक उंचपुरी व्यक्ती संथ संथ पावलं टाकीत आली. ताजच्या बाहेर येताच ती व्यक्ती थांबली. मनोऱ्याच्या छायेतूनही त्या व्यक्तीची आकृती माझ्या अंतःकरणावर कोरली गेली. लांब सडक नाक, खुरटी दाढी आणि मानेवर रुळणारे केस यामुळे त्या व्यक्तीच्या चेहऱ्याला एक गूढरम्यत्व प्राप्त झालं होतं. त्या व्यक्तीनं ताजकडे अनिमिष नेत्रांनी पाहायला सुरुवात केली. वाऱ्याच्या झुळकेनं तिच्या खांद्यावरून रुळणारा पायघोळ झगा फडफडला व त्या व्यक्तीच्या पायातील जरीच्या चढावांवरील नक्षीपग क्षणभर उजळून निघाली. हा, पण त्या व्यतिरिक्त इतर कोणतीही जिवंतपणाची चाहूल मला लागली. सुरूची झाडं त्याच खिन्नपणानं थरथरत होती. भूताटकीच्या भीतीनं माझ्या थरथरणाऱ्या हातातील शिसवीची काठी निसटून फरसबंदावर पडली. त्या व्यक्तीने एकदम चमकून माझ्याकडे पाहत विचारलं,
कौन है?
त्या व्यक्तीची नजर मला दिसत नव्हती तरी भेदून जात होती. भीतीनं माझी वाचा बसली. संथपणानं पावलं टाकत त्या व्यक्तीनं माझ्याकडे यायला सुरुवात केली आणि पुन्हा एकदा तिने मला प्रश्न केला,
कौन हो तुम? कौन हो?
मैं मुसाफिर.
मुसाफिर? आणि ह्या वेळेला?
असं म्हणत ती व्यक्ती कुस्करलेल्या निशिगंधासारखी खिन्नपणानं हसली. तिनं ताजकडे आपली दृष्टी परत टाकली आणि क्षणभरच त्या व्यक्तीचा गोरा रेखीव चेहरा उजळून गेला. हा, पण त्या क्षणदर्शनानंच माझी सर्व भीती नष्ट झाली. मी म्हणालो, ते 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 चांदण्यातील ताजचं अलौकिक सौंदर्य पाहत असताना त्याच धुंदीत मला झोप लागली. नाही म्हणजे पहारेकराला मी दिसलो नसेल कदाचित, आणि जेव्हा जाग आली तेव्हा सारे दरवाजे बंद झाले होते ना, त्यामुळे मी अडकून पडलो इथे. माझ्या शब्दातील अभिनय त्या व्यक्तीला जाणवला असावा. ती म्हणाली,
अरे भिवू नकोस, समजलोय मी. तुला पाहून फार फार आनंद वाटला मला. अरे आज कैक वर्षांनी तुझ्यासारख्या प्रवाशाची गाठ पडतीये.
त्याच्या आर्जवी व नम्र जबानीची मोहिनी काही वेगळीच होती.
ताज आवडला?
हा, हो आवडला, पण समाधान नाही झाला. कितीही पाहिलं तरी समाधान होतच नाही.
<laughs> खरंय खरंय. बरं, काय काय दिसलं तुला ताजमध्ये?
आता ते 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 कसं सांगू मी? हा, पण या अलौकिक सौंदर्याचं आणि महान प्रेमकथेचं वर्णन मी कसं करू? ताज पाहत असता मृत्यूशय्येवर खिळलेली पण प्रीतीच्या दिव्य स्पर्शानं भारावलेली अर्जुमंद बानू मला दिसते. तिची मरणकालची व्याकुळ दृष्टी मला व्यथित करते. एकनिष्ठ प्रेमाच्या सामर्थ्यानं अश्रुतून हे सुंदर शिल्प निर्माण करणारा तो तो सम्राट शहाजहान मला आठवतो. धन्य धन्य.
ताज पाहताना तुम्हाला शहाजहान आठवतो नाही काय? अर्जुमंद बानूवरील त्याचं अलौकिक प्रेम तुमच्या नेत्रांसमोर उभं राहतं, होय ना?
मला त्याच्या शब्दातील उपहास सहन होईना. नाही म्हणजे का ते खोटं आहे का? अहो, शहाजहानच्या मुमताजवरील अलौकिक प्रेमामुळेच हा ताज निर्माण झाला. साऱ्या जगाला ते ठाऊक आहे.
मूर्ख आहे जग, मूर्ख आहे. ताज पाहताना तुम्हाला शहाजहान बादशाह व त्याचं अलौकिक प्रेम आठवतं, पण ज्याच्या अंतःकरणाच्या गाभाऱ्यात हे अलौकिक शिल्प स्फुरलं, ज्याच्या अश्रूंनी या ताजची मूस ओतली गेली, ज्यानं आपल्या पंचप्राणांच्या ज्योतीनं ही सौंदर्याची प्राची उजळली, त्याचं नाव आठवतं कधी तुम्हाला?
हा,
हा? नाही. <laughs> नाही. उस्ताद ईसाचं नाव ऐकलंयस कधी?
उस्ताद ईसा?
होय, ईसा. टपोऱ्या मोगरीच्या गर्भात दडलेलं, बुलबुलाच्या कंठात थिजलेलं, चंद्रकिरणात थरथरणारं, चराचरातील सुंदर वस्तूत अमूर्त असणारं सौंदर्य संगमरवराच्या फत्तरात ओतून कण अन कण पुलकित करणारं हे महान शिल्प ज्यानं उभं केलं, त्या ईसाचं नावही माहित नाही तुला?
कोण होता तो?
<laughs> कोण होता? होता एक वेडा. चराचर सृष्टीतील सौंदर्याच्या दर्शनानं देहभान हरपून धुंद होणारा. तेच त्याचं वेड होतं.
मी तिथेच खिळून उभा होतो. त्या व्यक्तीनं मला खुणेनंच खाली बस म्हणून सांगितलं आणि ती पुढे बोलू लागली.
ऐक, त्याचा जन्म एका खानदानी कलावंताच्या घराण्यात झाला. त्याची जन्मभूमी तुर्कस्तान. वयाची विशी ओलांडायच्या आतच त्याला उस्ताद ईसा म्हणून आदरानं संबोधू लागले. पण दगडामातीच्या साध्या बांधकामात त्याचं मन कधीच रमलं नाही. भव्य, कोमल व सुंदर असं शिल्प निर्माण करावं हीच त्याची तळमळ होती. आणि अचानक एक दिवस त्यानं हे ताजचं स्वप्न पाहिलं.
हळूहळू त्या स्वप्नाला आकार येत होता. ईसाला ताजखेरीज दुसरं काही दिसेना सुचेना. वर्ष उलटत होती, ताजचा नक्षा तयार होत होता आणि शेवटी एकदा तो नक्षा पूर्ण झाला. त्या दिवशी ईसाच्या आनंदाला पारावार राहिला नाही. तो मोठ्या आशेनं आपल्या देशाच्या सुलतानाकडे गेला. ते स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी लागणाऱ्या अवाढव्य रकमेची कल्पना येताच सुलतानानं शर्मेनं मान खाली घातली. चूक सुलतानची नव्हती, सुलतानालाही न पेलणारं स्वप्न साकार करणाऱ्या त्या ईसाची होती. पण ईसा नाउमेद झाला नाही. पृथ्वीवरील वैभवसंपन्न देशांची वर्णनं त्यानं रुमशांमध्ये ऐकली होती. त्यानं तिकडे धाव घेण्याचं ठरवलं. तो इराणला गेला. तिथं त्या स्वप्नानं इराणच्या शहाचे डोळे दिपून गेले. अनेक शाह सुलतानांच्या त्यानं भेटी घेतल्या, पण त्याच्या स्वप्नाचा साक्षात्कार पाहण्याचं सामर्थ्य एकातही नव्हतं. आणि मग त्यानं संपन्न हिंदुस्थानची कीर्ती ऐकली व त्याने तिकडे धाव घेतली. शहाजहानच्या वैभवाची व कलासक्तीची गीतं ऐकून तो मोठ्या आशेनं दिल्लीला गेला, पण शहाजहान आग्र्याला होता. त्याच सुमारास शहाजहानला अर्जुमंद बानू सोडून निघून गेली होती. दुःखानं पोळलेला शहाजहान आग्र्याला राहून विरक्तीत आयुष्य कंठीत होता. बानूच्या आठवणीत तो सदैव झुरत असे. ईसाची साफ निराशा झाली. पण त्याच वेळी त्याला कळलं की मुमताजच्या अलौकिक प्रेमाची साक्ष म्हणून एक अतिशय सुंदर असं स्मारक बांधण्याची मनीषा शहाजहान बाळगू नये. पण आपल्या रम्य स्वप्नाची सांगता एका थडग्यासाठी व्हावी, छे, हे काही ईसाला रुचेना. पण शहाजहान शिवाय इतर कुणीही त्याचं स्वप्न साकार करू शकणार नाही याची त्याला कल्पना होती. आणि मग तो मोठ्या जड मनानं एक दिवस शहाजहानला भेटला. त्याची हकीकत ऐकून शहाजहान म्हणाला, ईसा, ईसा, तू इतक्या लांबून मोठ्या आशेनं माझ्याकडे आलास. माझ्यावर जर हे दुःख कोसळलं नसतं तर.
वेड्या वेड्या, माझ्या बानूचं स्मारक मला करायचं आहे, खरंय. माझ्या स्वप्नात एक सुंदर शिल्प आहे, पण पृथ्वीवरील कोणीही कलावंत ते पूर्ण करील असं मला वाटत नाही. चल माझ्या बरोबर, असे म्हणत शहाजहान त्याला दुसऱ्या दालनात घेऊन गेला. ईसा, पहा, अर्जुमंद बानूच्या स्मारकासाठी जगातील दूर दूरच्या देशातील श्रेष्ठ कलावंतांनी केलेले हे सुंदर नमुने पहा. ईसा, आता यापेक्षा काही सुंदर आहे तुझ्या जवळ?
होय जहापना.
ईसा विश्वासानं म्हणाला आणि टाळी वाजवून सेवकाला रेशमी वस्त्रानं झाकलेलं तबक आणायला त्याला बोलावलं. सेवकानं तबक आणून बादशाह समोर ठेवलं. शहाजहानच्या डोळ्यात उत्सुकतेनं प्राण गोळा झाले. थरथरत्या हातानं इस्त्रानं वस्त्र दूर केलं. त्या तबकात ताजमहालाची छोटी प्रतिकृती होती. ईसा बादशाहकडे व्याकुळ होऊन बघत होता, पण बादशाह काही बोलेच ना. तो अनिमिष नेत्रांनी त्या प्रतिकृतीकडे पाहत होता. पाहता पाहता त्याचे डोळे अश्रूंनी भरले आणि रुद्ध कंठानं तो पुटपुटला, बानू, बानू, उस्ताद ईसा, उस्ताद ईसा, अरे हेच शोधत होतो मी आजवर. धन्य आहेस तू, धन्य. ईसाने ना आजवर असे अनेकदा उद्गार ऐकलेले होते आणि प्रत्येक वेळेस त्याच्या पदरी निराशा पडली होती. त्या आठवणीनं शंकाकुल स्वरात ईसा म्हणाला,
शहेनशहा, शहेनशहा, स्पष्ट बोलण्याची माफी करावी, पण या स्वप्नाच्या पूर्तीसाठी अगणित द्रव्य ओतावं लागेल. कदाचित आपलं सारं वैभव.
कोई फिक्र नाही, कोई फिक्र नाही. खर्चाची काळजी तू करू नकोस ईसा. ईसा, ईसा, अरे हे स्वप्न साकार झाल्याशिवाय माझ्या मनाला शांती मिळणार नाही. आता ईसाच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्याच्या कलाधुंद पाहिलेल्या स्वप्नाच्या कुशीत तो शांत मनानं झोपी गेला. पण त्यावेळी त्याला माहीत नव्हतं की हीच त्याच्या आयुष्यातील शेवटची सुखनिद्रा होती. दुसऱ्या दिवशी ईसा शहाजहानला भेटायला गेला. शहेनशाह ताजचं संगमरवरी प्रतीक पाहत होता. ईसा आसनावर बसताच शहाजहाननं विचारलं, ईसा, तुझ्या स्वप्नातील सौंदर्यमूर्ती प्रत्यक्षात आणण्यास मी राजी झालो म्हणून तुला फार आनंद झाला असेल नाही?
शहेनशहा, शहेनशहा, माझ्या जीवनाचं सार्थक झालं असं मला वाटतं. अहो अहो, तुमचे आभार कसे मानू मी?
ईसा, ईसा, त्यासाठी लागणारा सारा खर्च मी देईन. मोगली सल्तनतची सारी दौलत मी पणाला लावेन. जगातील सर्वश्रेष्ठ व सुंदर अशी ही इमारत ठरली पाहिजे. अर्जुमंद बानूचं हे स्मारकही तिच्या सारखंच अलौकिक ठरलं पाहिजे.
जहापना, जहापना, मी माझी सारी कला पणाला लावून आपली इच्छा पूर्ण करेन.
करशील, <laughs> करशील.
पण त्यासाठी तुला थोडा त्याग करावा लागेल.
खाविंद अहो, अहो हे स्वप्न सत्यसृष्टीत उतरवण्यासाठी मी माझ्या घराचा, संसाराचा, देशाचा, अहो सर्वस्वाचा त्याग केलाय. आता आणखीन कसला त्याग करू? सांगा ना खाविंद, मी काय करू, मी काय देऊ?
तुझे हात.
माझे हात?
होय, जेव्हा ताज पूर्ण होईल तेव्हा तुझे हात तोडून टाकले जातील. आहेस कबूल?
कारण खाविंद?
ईसा, अर्जुमंद बानूचं स्मारक हे जगातील सर्वश्रेष्ठ व सुंदर शिल्प ठरलं पाहिजे, एकमेव ठरलं पाहिजे. त्याच्या वासंगालाही उभी राहणारी इमारत या पृथ्वीवर असता कामा नये. विचार कर ईसा, तुझे हात द्यावे लागतील तुला. त्यानंतर कैक दिवस ईसा त्यावर विचार करीत होता. ज्या हाताने त्यानं तो सुंदर नक्षा बनवला, ज्या हाताने त्याच्या जीविताचं स्वप्न रेखाटलं, ते हात तोडायचे ही कल्पनाच त्याला सहन होईना. पण त्याला हेही समजत होतं की त्याच्या हातांसाठी त्यानं जिद्द केली असती तर त्याचं स्वप्न कधीही साकार झालं नसतं. आणि शेवटी त्याच्या अंतःकरणातील कलावंतानं त्याच्यावर मात केली. ताजच्या बांधकामासाठी ईसानं आग्र्याच्या दक्षिणेला यमुना तीरावरील एक रमणीय जागा निवडली. पण खरी अडचण होती संगमरवराची. जयपूरच्या मकराना व रायवळ येथे तो संगमरवर सापडला. ताजला लागणारा एकसाची संगमरवर जयपूरहून आणायला मग सुरुवात झाली. पिवळ्या धमन्यांचा पांढरा संगमरवर राशींनी गोळा झाला. कानाकोपऱ्यातून हजारो शिल्पकार गोळा झाले. संगमरवराचे निर्जीव फत्तर ईशाच्या स्वप्नाचं अमृत प्राशन करून अमर हास्य करू लागले. दिवसामागून दिवस उलटत होते, वर्ष जात होती आणि ताजच्या बांधकामाची पायळ हळूहळू वर चढत होती. 22 वर्ष, 22 वर्षांच्या अविश्रांत परिश्रमानंतर ताज पूर्ण झाला. फत्तेपूर शिकरीहून आणवलेल्या तांबड्या दगडांनी ताजच्या भोवतालचा तट व सिंहद्वारही बांधून पूर्ण झालं. आणि एक दिवस शहाजहान ताजमध्ये प्रवेश केला. वार्धक्यानं जीर्ण झालेल्या शहाजहानचे पाय ताजच्या सौंदर्यानं नवजीवन घेऊन थरथरत होते. संगमरवरी जाळीदार पडद्यातून शहाजहान खाली उतरला. ताजच्या गाभ्यातील चारी भिंतींवर जगातून निवडून गोळा केलेली अमूल्य रत्न जडवली होती. मधल्या चौथऱ्यावर दोन कबरी होत्या, एक मुमताजची, एक स्वतः शहाजहानसाठी. मुमताजच्या कबरीवर कुराणातील वेचे जडवलेले होते. त्या कबरीकडे पाहता शहाजहानच्या अंतःकरणातील जखम पुन्हा वाहू लागली. त्याला दुःखाचा उमाळा आवरेना. त्यानं अगतिकपणे रडायला सुरुवात केली. सारे स्तब्ध होऊन भारावून ते दृश्य पाहत होते. भावनेचा पहिला आवेग ओसरता शहाजहानने आपले डोळे पुसले आणि तो बाहेर आला. सिंहद्वारात शहाजहान येताच तिथे जमलेल्या हजारो लोकांनी शहनशाह जिंदाबाद, शहनशाह जिंदाबाद म्हणून त्रिवार जय जयकार केला.
शहनशहा जिंदाबाद, शहनशहा जिंदाबाद.
प्रत्येक मजुराला सुवर्ण मुद्रा वाटण्यात आल्या. शेकडो कलावंतांचा, शिल्पकारांचा बहुमूल्य रत्न देऊन सत्कार करण्यात आला. आणि शेवटी शहाजहान ईसाकडे वळला. त्याला मिठी मारून तो म्हणाला, उस्ताद ईसा, उस्ताद ईसा, अरे अरे तुला काय देऊ मी सांग, अरे कोणती देणगी देऊ, जे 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 हवं ते सांग.
शहेनशहा, शहेनशहा, मला तुमची दौलत नको, किताबत नको. माझे हात.
नाही ईसा, नाही, आपलं आधीच ठरलं होतं.
शहेनशहा, अहो एवढी भीक घाला मला. मी तुम्हाला वचन देतो की अशा दुसऱ्या इमारतीचा नक्षा तयार करण्यासाठी मी माझे हात पुढे करणार नाही.
नाही ईसा, ईसा, अरे इमारत दुसरी कोणतीही असती तरी मी हा धोका पत्करला असता, पण माझ्या अर्जुमंद बानूचं स्मारक आहे, ते अलौकिकच राहिलं पाहिजे. ईसा, ईसा, अरे तुझे तुझे हात गेले तरी तुझी आजीव नेमणूक केली आहे मी. ईसानं मान खाली घातली. त्याच्या डोळ्यात अश्रू गोळा झाले होते. त्याच्या पाठीवर प्रेमानं हात फिरवीत शहाजहान म्हणाला, ईसा, ईसा, हा हात तोडण्याच्या आधी विचार करून सांग, ताजमध्ये काही कसूर राहिली नाही ना? दुःखाचा आवंढा गिळून निग्रहानं मान वर करून ईसानं साकार झालेल्या आपल्या अलौकिक स्वप्नाकडे एक व्यथित नजर टाकली आणि म्हणाला,
एक छोटी कसूर राहिली आहे जहापना, तेवढी पूर्ण करण्याची आज्ञा व्हावी.
ईसाच्या आवाजात वेगळीच धार होती. शहाजहाननं आज्ञा करता जवळचाच एक हातोडा उचलून ईसानं भराभर पायऱ्या चढायला सुरुवात केली. घुमटावर जाऊन त्यानं चांदव्याचा आधार घेतला व हातातील हातोड्यानं त्यानं एकाच जागी जोरानं 3 प्रहार केले. साऱ्या ताजमध्ये ते आवाज घुमले. क्षणभर तिथंच थांबून ईसानं खाली जमलेल्या लोकांकडे उत्सुकतेनं वर बघणाऱ्या शहाजहानकडे नजर टाकली व आपले डोळे पुसले. सर्वांना वाटलं आता ईसा आपलं शरीर खाली झोकून देणार, पण नाही, त्यांनी तसं काही केलं नाही. झराझर पायऱ्या उतरून ईसा शहाजहान समोर उभा राहिला व त्यानं बादशाला नम्रपणे 3 वेळा कुर्लीसात केला. काय राहिलं होतं ईसा?
जहापना, घुमटावरचा चांद बसवताना एक दगड कमजोर बसला होता, तो नीट बसवला.
बादशानं खोजाला आज्ञा केली. ज्या हाताने ईसानं ताज सारखी अप्रतिम कलाकृती निर्माण केली त्या हाताचं ईसानं अखेरचं दर्शन घेतलं आणि मन घट्ट करून ते खोडावर ठेवलं. खोजानं मारलेल्या एकाच घावात ईसाचे हात कोपऱ्यापासून तुटून चैतन्यहीन झाले.
ताजची पायर्ड उतरली गेली. पुष्करणीतील कारंजी नाचू लागली. ताजच्या अलौकिक सौंदर्याची कीर्ती आता जगभर पसरू लागली आणि पावसाळा सुरू झाला. घुमटातून शिरपणाऱ्या धुरकट पाण्याचे चार थेंब नेमके अर्जुमंद बानूच्या कबरीवर ठिबकले आणि ही वार्ता ताबडतोब शहाजहानच्या कानी गेली. बादशाहने ईसाला तातडीनं बोलावून घेतलं. ती हकीकत ऐकूनही ईसा शांत होता. तो म्हणाला,
खाविंद, मला ते माहीत होतं. त्या दिवशी माझ्या हातानं हातोड्याचे घाव घालून ती अपूर्णता मीच निर्माण केली.
तू तू त्या अलौकिक कलाकृतीतली अपूर्णता निर्माण केलीस. ईसा, ईसा, अरे का केलंस असं?
का? नाही, माफी असावी जहापना, पण अर्जुमंद बानूवरील प्रेमानं आपण आंधळे झाला होता. त्या प्रेमाची कीर्ती अजरामर व्हावी म्हणून आपण हा ताज उभा करविला. पण आपलं प्रेम स्वार्थी होतं. आपल्याला सौंदर्याची असूया होती. ताजशिवाय सुंदर इमारत असू नये अशी आपली क्रूर इच्छा होती. पण जहापना सौंदर्य असूयेच्या दधीत फुलत नाही. कलावंताच्या निरहंकारी अनुनयानं त्याचा उन्मेष होतो. या ताजसाठी मी सर्वस्व सोडलं. माझं प्रेम स्वाधीन होतं म्हणून शेवटी माझे हातही तोडून दिले आणि ही अपूर्णताही मी ताजसाठीच निर्माण केली.
ताजसाठी?
हो शहेनशहा, ताजसाठीच. मान्य, ह्या भूतलावर आपला अधिकार आहे, पण उद्या निसर्गानं आपला सूड उगवायचं ठरवलं तर तुम्ही काय कराल? वादळी वारे घोंगावत ताजचा घास करण्यासाठी धडपडतील. या अलौकिक सौंदर्याला उद्ध्वस्त करण्यासाठी आकाशातील विजा डाकिणीच्या जिभऱ्यांप्रमाणे ताजला चाटू लागतील. अहो, त्यावेळी तुम्ही काय कराल? आणि तसं काही झालं तर माझा हा ताज मला परत कसा उभा करता येईल या छोट्या हातांनी? जहापना हात छाटले जाण्याआधी माझ्या मनात हा विचार आला. मी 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 बेचैन झालो. ती अपूर्णता निर्माण करून मी आपल्या हातानं ताजला गालबोट लावलं. आता जेव्हा जेव्हा बारिश येईल तेव्हा तेव्हा आतील कबरीवर चार थेंब गळतील, माझे अश्रू ठिबकतील. मी डोळ्यात पाणी आणून कराल निसर्गाला सांगेन, तुला शरण आहे मी. मी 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 विनंती करीन, अरे अरे या माझ्या जीवनाच्या स्वप्नाला धक्का लावू नकोस, नको लावूस. अनंत कालपर्यंत हा कलावंत तुला अश्रूंचा अर्घ्य देत राहील. अनंत काल या ताजचं रक्षण कर, रक्षण कर, रक्षण.
ईसाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. शहाजहान पराभूत व अपराधी भावनेला मूढ होऊन उभा होता. तोच आकाशात ढग कडाडले, पाऊस कोसळू लागला आणि घुमटावरच्या चांदव्यातून ईसाचं रक्तबंबाळ हृदय पाझरू लागलं.
त्यानंतर अनेक पावसाळे आले आणि गेले. शहाजहान लाल किल्ल्यात झुरून झुरून मरण पावला. मरतानाही त्याची पराभूत दृष्टी अर्जुमंद बानूच्या स्मारकावर पुन्हा पुन्हा खिळत होती. शहाजहान मरून गेला.
शहाजहान मरून गेला आणि आता या ताजमहालात मुमताजच्या शेजारी शहाजहानची कबर आहे. अरे ईसाच्या मरणानंतर त्याचीही कबर यमुनेच्या तीरावर बांधली होती, पण यमुनेच्या पुरात ती वाहून गेली. शहाजहान आणि मुमताज यांचे आत्मे मुक्त झाले, पण ईसाच्या आत्म्याला मात्र अजूनही मुक्ती मिळालेली नाही. त्याचा आत्मा अजूनही ताजभोवती घोटाळत असतो. जेव्हा वादळी वारे अकांत करून ताजला घेरून टाकतात, विजा कडाडू लागतात, तेव्हा तेव्हा ईसाचा घायाळ आत्मा ताजच्या परिसरात पिंगा घालू लागतो. घुमटावरच्या फटीतून त्या कलावंताचं दुबळं अंतःकरण पाझरू लागतं. दोन चार थेंब अर्जुमंद बानूच्या कबरीवर ठिबकतात. ईसा व्याकुळ होऊन म्हणतो, अरे ईसा दुबळा आहे, खोटा आहे, त्याच्या असहायतेचा फायदा घेऊन असा दावा साधू नकोस रे, नको साधूस, एवढी भीक घाल मला. ऐकलंस का? आणि ते वादळ शरकून परत जात. पुन्हा नवजीवनानं समृद्ध होऊन हा ताज जगाला भूषवित राहतो, भूषवित राहतो. ऐकलीस? ऐकलीस का ईसाची कहाणी? अरे ताज म्हणजे सम्राट शहाजहानच्या अलौकिक प्रेमाचं प्रतीक नव्हे, कलावंत ईसाच्या कर्तृत्व विसर्जनाचं ते शोकगीत आहे. जा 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 जा, अरे मुसाफिर, अरे अरे पहाट व्हायला आली आणि मलाही गेलंच पाहिजे.
नाही, थांबा थांबा ना, थांबा. ही कथा तुम्हाला कशी समजली? त्या व्यक्तीनं माझ्याकडे नुसतं वळून पाहिलं आणि झपाझप पावलं उचलायला सुरुवात केली. तिला पाठमोरी पाहताच माझ्या अंगावर शहारून काटा आला. इतक्या वेळानंतर पहिल्यांदाच त्या व्यक्तीचे हात जगाबाहेर आले होते आणि ते दोन्ही हात कोपऱ्यापासून थोटे होते. धन्यवाद.
वा, खूप छान. परीक्षकांना काही विद्यार्थ्यांना
ही कथा मी वाचली नव्हती, त्यामुळे छान वाटली. पण तुम्ही इतिहास पाहिलाय का शोधून? ईसाविषयीचं काही वाचलंय का?
नाही, असं काही ही आम्हाला सहज एक वाचता आली रणजीत देसाईच्या मधुमतीमधनं काही.
हां, ते उस्ताद ईसा म्हणून शिल्पकार काल्पनिक आहे.
ओके.
ॲक्च्युली उस्ताद अहमद लाहोरी म्हणून जे आहेत त्यांनी ताजमहाल बनवला.
अंबर लाहोरी, अहमद लाहोरी.
अहमद हां, उस्ताद अहमद लाहोरी.
ओके
ईसा हे काल्पनिक पात्र आहे.
ओके.
ते नंतर मग कुठेतरी जसं राधा हे महाभारतामध्ये काल्पनिक पात्र आहे, राधा हे महाभारतामध्ये नाही आहे, तसं हे ईसा हे काल्पनिक पात्र आहे. आणि मुळात ताजमहाल बनवला आहे तो उस्ताद अहमद लाहोरी यांनी. एवढं फक्त तुम्हाला सांगायचं. पण कथा ही नवीन होती मला, त्यामुळे बरं वाटलं.
खूप छान म्हणालात तुम्ही, अभिवाचन छान झालं तुमचं. अशीच प्रगती चालू ठेवा.
विद्यार्थ्यांपैकी कुणाला काय बोलायचंय? एक काम करूया आपण, विद्यार्थी उठले त्यांनी आपलं नाव पण सांगायचं आणि शाळा सांगायची.
हां, आणि दुसरं स्पर्धकांनी सुद्धा दोन पात्र असतील तर ती नावं सांगावी, कारण ते लिहिलेलं शेवटी आहे तुमचं, पण कोण काय करतंय ते शेवटी कळलं.
कळलं.
सगळ्या स्पर्धकांनी
माझं नाव देवेंद्र शिंदे.
हां, ते कळलं, ते शेवटी कळलं.